नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आता चाललो आहोत धरणावरती, कारण खूप दिवसानंतर म्हणजे पहिलाच ब्लॉग असेल तिकडचा आपला, तर तिथे चाललो आहे, बाईकवरून चाललो आहोत. पार्थ आहे आणि बहीणसुद्धा आहे सोबत आज. चल. इकडे पण रस्ता तसाच आहे.
जरा पुढे आहे चांगला. हा तू नदीवर न गेला तो डायरेक्ट गेला.
हे बघ धरण या बाजूला, धरण इथून जवळ आहे, पण आपण फिरून येतो एवढं त्या बाजूला.
हे पाणी येतं ना.
तो आपल्या पूल सारखाच आहे. मित्रांनो आता आलो तो हा रस्ता आपण इकडून शिवरीपाट्यावरून असा येत होतो आणि इकडे मोंद्याकडे जातो, मोंदे वगैरे, आणि आपल्याला या बाजूला जायचं आहे आता. चला, मी पण खूप दिवसानंतर बघायला आलो आहे.
ते किती लांब आहे बघ दरवाजे.
इथे पण असतील ना मध्ये मध्ये कुठेतरी दरवाजे त्याचे.
कुठे दिसतात तिथे दिसतात रे शेवट.
आता पाणी थोडं कमी आहे पण.
कसलं मी आहे पागल आहे.
थांब, व्हिडिओ चालू असताना मध्येच काय आपलं ते रोमिंग.
काय पाणी केवढं आहे माहित आहे?
पाणी बघ केवढं आहे तिकडे. अजून काम चालू आहे त्या बाजूला, कालव्याचं काम चालू आहे ना फक्त आता.
नाही रे. हा हा हा.
कुठेतरी मंदिर होतं रे, दिसत नाही ते.
ते इकडे नाही,
ते पाण्यात बुडालंय बघ मंदिर.
ते वरती असेल अजून तिकडे पुढे.
नाही रे, पाण्यात बुडायला ते खाली.
कुठे नाही, पुढे असेल तिकडे, थोडंसं दिसतंय ते मंदिर.
इथे कुठेतरी आहे, तिथं फक्त वरचं हे दिसतं.
हा हा, म्हणजे त्यांच्या गावातलं मंदिर होतं ना, ते पण पाण्याखाली गेलंय ना.
मंदिर बुडालं. हा हा काय? अरे घरं पण आहेत पाण्यात.
हा, पाण्याखाली घरं आहेत.
लय खोल आहे खाली.
पावसातून हे वरतीपर्यंत भरत असेल, मग विचार कर ना.
हा हा. बाबा आपल्याला पाणी इथून सोडलाय नदीला. ही ऑपरेटर नाही माहिती आहे.
इथे
इथून एकदम खालून येते गेला.
आणि पाणी सोडलं ते तिकडे पुढे आहे ना, दरवाजा कुठे आहे त्याचे?
दरवाजा पुढे येतो तो तिकडे आपल्याला कधी येतो गणपतीत नाही.
तोच ना लास्ट तो. आणि हे पाणी आता येते ते कुठून येते?
हे खालनं आहे बघ, ती पण नदी तिची मी.
पाणी जातंय कुठून ते?
हे बघ इकडनं खालनं खालनं जात आहे.
हा हा,
अरे मग थांब तुला दाखवतो. काल प्रवीण दादानी मला दाखवलं. सगळी दलदल आहे रे त्यांची इथे.
मासे पकडायला यायला पाहिजे होतं.
काय पागल आहेस? तुझ्या तुला मासे पकडायचे.
अरे मोठे मोठे मासे असतील बघा.
मग घरी आणली पाहिजे.
हा, घरी लावायला, घरी लावायचे काय?
चांगली असते ना.
असं कोण उतरेल, पागल आहे.
पण मोठा पाहिजे. हे बघ, हे जे पाणी जात आहे ना, ते इकडनं खाली सोडलंय.
हा, ते आपल्या नदीत जाता तेच ना पाणी,
हा हे आणि ती जी दरवाजाची दिसते ना, तिकडनं येते अशी नदी आहे. ती पुढे भेटते.
म्हणजे इथून पाणी जाता येते खालून असणार ते, तिथे बाहेर आहे ना खाली,
हा ते बघ, ते कोर्स बाहेर पडत असेल.
तिथे कुठेतरी दिसत असेल ना.
अरे अरे लय खाल नाही ते, हे खोल आहे ना.
कैसा केला आहे रे भाई. ही ऑपरेटर सचिन.
मंदिर वगैरे असेल रे तिकडे आतमध्ये वगैरे. अरे घर आहे तिकडे मग. अरे तो रोड आहे वरपर्यंत. कुठे?
ते बघ पाणी इकडनं सोडलंय, दिसलं का?
हा, त्या बाजूला पाणी येते ना तिथे.
दिसलं? हा, ते पाणी सोडलंय.
याच्या खालून जात असेल मग पाणी ते.
हा, मग तेच बोलतोय, इकडनं सोडलंय. नदी ती झूम करून दिसतंय.
हा. अरे मलाच नाही काय दिसत याच्यामध्ये, तर काय दिसेल.
जातोय तर पुढे.
पावसातून आलं पाहिजे एकदा. पावसातून मस्त पाणी वरतीपर्यंत असेल भरलेलं.
वरती नाही, इथपर्यंत
मग
वर नाही भरणार एवढं.
इकडे नाही येणार रे, इकडे नाही येत.
एवढं लक्ष तेव्हा बस पण जाईल. वर बस गेली का ती निघूया डायरेक्ट.
दिसेल रे, बस दिसेल ना इकडून येताना. इकडून बस दिसते.
अरे ते पाणी कसं वाहतंय बघ.
हा, म्हणजे हा इकडनं सोडलं.
हा, तोच तो दरवाजातून आहे ना. हा, हे पाणी इथे असेल.
कसला फोर्स आहे बघ.
तिथे किती हे असेल रे, खोल असेल तिथे.
काय तुंबात नाही राहू शकत प्रणयसारखा माणूस राहू शकत
नाही, भरपूर खोल असेल. खोल असणार रे पण तर.
नाही. ते आपल्या इकडचे
<laughs> लय लांब आहे.
आता आपण इथून आलो.
MPL चा ब्लॉग बनवणार आहेस ना?
बघू. हा, इकडून आलो आपण. हा, इथे ना तो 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 रोड आहे ना, तो मातीचा दिसतो, तिकडून असं आलो त्या बाजूला.
हा रोड आहे. हा.
हा ना,
वर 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 मग आपण तिकडनं आलो तो बघ ब्रिज कुठे आहे.
तो वरती गेलो तिकडे.
आपण तिथून असं आलो तो तिथे
हा बरोबर.
इकडनं खाली जाऊ शकतो आपण पडायला.
व्हिडिओ चालू आहे. मस्त हवा वगैरे लागते एकदम भारी. हा, व्हिडिओ चालू आहे. सेल्फी स्टिक नाही लावलाय ती.
पुढे गाव आहे, त्यामुळे तिकडे कुठेतरी असणार. मित्रांनो इथे पहिलं ना गाव होतं आखवणे, भोम वगैरे, पण ते आता जे दाखवलं ना तिथे पुनर्वसन झालं आहे आमच्या इकडे, त्या ठिकाणी त्यांना तिकडे जागा दिली राहायला. आणि इकडे पूर्ण त्यांची घरं वगैरे याच्यामध्ये गेले. आणि तिकडे पुढे दिसतोय ना तिथे पण एक दरवाजा आहे, म्हणजे पाणी सोडण्यासाठी वगैरे. आणि इथे सुद्धा आहे, जे आता पाणी दाखवलं ना तिकडे खाली जाताना, ते इथून ऑपरेट वगैरे करतात. आता थोडं पाणी कमी आहे, पण पावसातून वगैरे आलं तर पाणी असतं, खूप असतं अजून. कशा अवघड.
जास्त तरी
हा इथे जास्त आहे. ते कसली तरी फळं आहेत,
खायची नाही.
खाऊन बघ कसं लागतं घरी ना.
घरीला.
आता मित्रांनो तिथे जाण्याचा प्रयत्न करू, तिथे मागे जे दिसतंय ते काळजी का पाणी आहे त्यामुळे. मित्रांनो आत्ता आपण चाललो आहोत तिकडे आकवणे आणि मोंदे हे जे गाव आहेत ते जरा असे बघून येऊया पुढे जाऊन. पावसातून इकडे भारी, इकडे जरा पाणी बिणी पडत असतं द्यायच्यासारखं सेम.
हे बघ धबधबा हा बघ.
हा हे बघ इथे असतं, इथे पाणी असतं खूप. सेम घाटातून येतोय असं वाटतंय.
घाटाच आहे रे हा.
<laughs> मिनी घाट ना.
हा बघ, आपण धबधबाच आहे. आपण धबधबाच आहे.
हा हा मिनी धबधबा.
हा काय हा बघ.
हे सगळे मिनी धबधबे आहेत छोटे छोटे.
पण एक कोसळायचे लय हे आहे. ते फोटो इथे मस्त आहे बसायला.
ते आतमध्ये
वाघाची
जसा गगनबावडा घाट आहे तसा हा आमचा मिनी घाट. इकडून वनवा गेलाय वाटतं, पूर्ण सुकलंय, गवतच नाही वरती.
आवाज एवढी येते बघ, बस एवढी आत आईच्या.
हे भारी वाटतं ना, सेम ते ह्याच्यासारखं.
हे भाई फुल ते हे गणपतीपुळे आहे बघ, गणपतीपुळे.
संग हा संग हा ते चालू आहे.
तर व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा. नीट काढा. लेफ्टला ठेव कॅमेरा, लेफ्टला ठेव, लेफ्टला.
आता राहू दे. आता परत चेंज होईल ना लोहे.
अरे हे एक नंबर वाटतं रे पण.
सेम तसाच आहे. मित्रांनो, तो रस्ता जो दिसतोय ना या बाजूला, तो आपण आता आलो होतो. इकडे जातो तो पाचल, रत्नागिरी वगैरे त्या बाजूला मुंबईला जाण्यासाठी. आणि हा रोड आता आपण गेलो होतो धरणावरती, म्हणजे मोंदे अकवणे गाव आहे ते. आणि हा भुईबावड्याकडे जातो इकडे.